रोज रात्री न चुकता प्रत्येक गृहिणीला करावं लागणारे हे काम माझ्या तर अगदी जीवावर आलेलं असतं, पण करणार काय, दुसऱ्या दिवशी मला अगदी प्रसन्न, स्वच्छ, नीटनेटकं असं किचन पाहायचं असतं. तर त्यासाठी हे थोडंसं कष्ट अगदी दहा मिनिटाचं गरजेचंच आहे. गेल्या अडीच वर्षांपासून हा Hob मी वापरतीये. बसवताना खूप भीती वाटली होती की याचा मेंटेनन्स हाय असेल. प्रत्येकाचं वापरणं वेगळं असतं. आता मी माझ्या वापरावरून सांगते की मला या गेल्या अडीच वर्षामध्ये सिंगल कंप्लेंटसुद्धा नाही या Hobची. म्हणजेच अगदी झिरो मेंटेनन्स, लोसुद्धा नाही बरं का, अगदी झिरो मेंटेनन्स आहे याचा अडीच वर्षामध्ये. अजूनही आम्ही हा खोलला नाही, याच्या सर्व्हिसिंगसाठी कधी कोणाला बोलवलेलं नाही. आणि माझी क्लिनिंग करण्याची पद्धत काय आहे हे तुम्ही पाहतायच इकडे. हा बसवण्यापूर्वी मी बरंच काही ऐकलं होतं की या Hobवरती खूप केअरफुली स्वयंपाक करावा लागेल, काहीही उतू घालून चालणार नाही. पण असं होतं का हो? नाही. आपल्याकडून कधी ना कधी काही ना काही उतू जाणारच आणि माझ्या बाबतीतही तसंच होतं. तर तेच उतू गेलेलं मी आत्ता स्वच्छ केलं. स्वच्छ करण्यासाठी मी सीप यूज करते आणि त्या अगोदर मी पाण्याचा स्प्रे केला. एवढंच आहे की स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच तो क्लीन करायचा नसतो, थंड होऊ द्यायचा असतो आणि त्यानंतर स्वच्छ करायचा असतो. फक्त दहा मिनिटाचं हे रोज रात्रीचं ठरलेलं किचन क्लिनिंग रुटीन. कॉटचा ओठा क्लीन करायचा, Hob clean करायचा, सिंक अगदी स्वच्छ घासून क्लीन करायचा आणि जे काही स्टँड मी आत्ता घासले स्टोवरचे म्हणजेच Hobवरचे ते रोजच मी घासते असं नाही. ओनली ओल्या कपड्याने जरी पुसून घेतले तरीसुद्धा ते चालतात. बट आज उतू गेलेलं होतं म्हणून छानपैकी स्वच्छ त्याला घासून घेतलं. हे स्वच्छ सुंदर असं किचन बघून ॲटोमॅटिकच दुसऱ्या दिवशीचं काम करण्याचं मोटिवेशन मिळतं. चला मैत्रिणींनो, बाय.